नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेला आता 2च दिवस उरलेत आणि या 2 दिवसासाठी आता प्रश्नपत्रिका सोडवण्यात वेळ घालवण्यापेक्षा आहे त्या गोष्टींची revision करणं खूप गरजेचं आहे. खास करून पेपर 1 मधील मराठी आणि पेपर 2 मधील इंग्रजी विषयाची revision होणं खूप गरजेचं आहे. तर आज मी तुमच्यासमोर मराठी विषयातील समानार्थी शब्दांची revision ट्रिकसहित कशी करायची, कसे लक्षात ठेवायचे आणि खूप महत्त्वाचे समानार्थी शब्द फक्त इथे या ठिकाणी मी दिलेले आहेत, त्याचे एकदा revision करा, तुम्हाला परीक्षेमध्ये निश्चितच फायदा होणार आहे. तर वेळ घालवण्यापेक्षा आपण डायरेक्ट समानार्थी शब्दांची revision कशी करायची ते एकदा पाहूया. चला तर मग पहिला शब्द आहे अनल. आता अनल म्हणजे काय, तर पहा, अनल म्हणजे अग्नी आणि विस्तव हे दोन शब्द तुम्हाला माहीत आहे. तुम्हाला कुठले लक्षात ठेवायचे? पावक, वन्ही आणि वैश्वानर. ठीक आहे, हे तीन शब्द फक्त लक्षात ठेवा. पुढे आहे अमित. मित म्हणजे मोजणे किंवा मापन करणे. अमित म्हणजे जे की मोजू शकत नाही, मग त्याच्यासाठी अपार आणि असंख्य किंवा अगणित सुद्धा शब्द येऊ शकतो, लक्षात ठेवा. अमित, अपार, असंख्य. पुढे आहे अमृत. अमृत म्हणजे सुधा किंवा पियुष, हे दोन शब्द लक्षात ठेवा. अमृतसाठी सुधा आणि पियुष. पुढे आहे अरण्य. अरण्य म्हणजेच रान, वन आणि जंगल, हे तीन शब्द आपल्याला माहीत आहे. मग कुठले लक्षात ठेवायचे आपल्याला? कानन आणि विपिन हे दोन शब्द लक्षात ठेवा. कानन, विपिन म्हणजे अरण्य. पुढे आहे अर्जुन. अर्जुन म्हणजे महाभारतातला अर्जुन तुम्हाला माहिती आहे आणि श्रीकृष्ण त्याला काय म्हणायचा? पार्थ. पार्थ लक्षात ठेवा. आणि त्याचंच दुसरं नाव धनंजय. माहीत नसलेला शब्द कुठला आहे? मराठी महिन्यातला फाल्गुन. त्याला याच्याशी जोडा. अर्जुन, पार्थ, धनंजय माहीत आहे तुम्हाला. फक्त मराठी महिना जो की अर्जुनशी संबंधित आहे तो म्हणजे फाल्गुन. मग कसा लक्षात ठेवायचा? अर्जुन हा महाभारतातला फालतू माणूस नव्हता, खूप महत्त्वाचं असं कॅरेक्टर होतं ते. मग फालतूवरून मराठी महिना फाल्गुन लक्षात ठेवा. म्हणजे अर्जुन, पार्थ, धनंजय, फालतूच्या ऐवजी फाल्गुन असं लक्षात ठेवा. अश्व. अश्वाचे कुठले शब्द आपल्याला माहिती आहे? वारू माहीत असतो, घोडा माहीत असतो. वारू कसा लक्षात ठेवा? ज्याला आपण आवरू शकत नाही, वेगवान घोड्याला आपण आवरू शकत नाही म्हणजेच तो वारू. आणि घोडा, घोडा माहिती आहे आपल्याला. पुढे हय, तुरक, तुरंग, तुरंगम, वाजी. पहा, हय लक्षात ठेवा, तुरक, तुरंग आणि तुरंगम हे तिन्ही शब्द एकसारखे वाटतायत. आणि शेवटचा आहे वाजी. म्हणजे तुम्हाला लक्षात काय ठेवायचे तर अश्वाला वाजी, हय, वारू, घोडा माहिती आहे आपल्याला. आणि तुरंगाशी संबंधित तीन शब्द तुरक, तुरंग, तुरंगम. ठीक आहे.
पुढे आहे अही. अही याला सर्प आणि भुजंग म्हणजे सापाचेच दुसरे नाव आहेत हे, अही, सर्प, भुजंग. ठीक आहे, साप आपल्याला माहितीच आहे ना, पण सर्प आणि भुजंग लक्षात ठेवा फक्त. आनंद, आनंदाला हर्ष माहिती तुम्हाला, माहीत नसलेले कुठले आहेत? मोद, प्रमोद आणि तोष. बघा, मोद, प्रमोद, मोद म्हणजे आनंद, मोद, प्रमोद आणि तोष. तोष लक्षात ठेवा. इंद्र, आता जिथे जिथे इंद्र येईल ते इंद्राचे नाव, इंद्र, देवेंद्र, सुरेंद्र हे माहीत आहेत. कुठले अवघड आहेत? नाकेश, शुक्र, वज्रपाणी, वासव आणि सहस्राक्ष. आता हे फक्त शब्द थोडे लक्षात ठेवा, शक्यतो विचारला जाणार नाही इंद्रावर समानार्थी, तरी पण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. याला काही ट्रिक्स वगैरे मी तुम्हाला देत नाही, कारण हे थोडेसे वेगळ्या प्रकारचे शब्द आहेत. पुढे आहे कपाळ. कपाळ म्हणजे निढळ, भाळ, लल्लाट आणि निटील. बघा आता हे शब्द थोडेसे लक्षात ठेवा, निढळ आणि निटील, बाकी भाळ आणि लल्लाट हे माहीतच असतात आपल्याला. कमळ, कमळाचे शब्द बघा, अंबुज, पंकज, नीरज, राजीव, पद्म, नलिनी, अब्ज आणि सरोज. पण कमळाच्या आधी आपण पाणी शब्दाला काय म्हणतात ते पाहू आणि मग आपण कमळकडे येऊ. तर इथे बघा पाणीसाठी आहे जल, अंबू, पय, नीर, तोय, उदक, सलील आणि वारी. काय काय सांगितलं मी? जल, अंबू, पय, नीर, तोय, उदक, सलील आणि वारी. व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे सगळे बारीक शब्द सावकाश वाचू शकता. आता बघा आपण कमळाकडे जाऊया. कमळ कुठं असतं? चिखलामध्ये, चिखलातील पाण्यामध्ये. ठीक आहे. मग अंबू म्हणजे पाणी, तर अंबुज म्हणजे कमळ. पंक म्हणजे चिखल, चिखलात पण कमळ असतं ना, म्हणजे पाण्यात पण ज्याने पाणी धारण केलंय, ज्याने चिखल धारण केलंय, म्हणजे जो चिखलात आहे, जो पाण्यामध्ये आहे. अंबुज, पंकज, नीर म्हणजे पाणी, नीरज, राजीव, पद्म, कमळालाच पद्म म्हणतात, तर नलिनी, अब्ज आणि सरोज. हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. जसं मी सांगितलंय तुम्हाला, अंबू, पंक, नीर, पंक म्हणजे चिखल आहे फक्त, पण अंबू, नीर हे शब्द पाण्याशी संबंधित आहेत. त्याच्यानंतर फक्त ज लावायचा, जिथे ज येईल ते कमळ असणार आहे. पुढे आहे कावळा. कावळ्याचे तीन शब्द लक्षात ठेवा, काक, एकाक्ष आणि वायस. काक स्पर्श नावाचा एक मराठी चित्रपट पण आहे. कावळा, काक लक्षात राहू शकतं, एकाक्ष आणि वायस शब्द लक्षात ठेवा. किरण, किरणलाच कर, अंशु आणि रश्मी असे तीन शब्द आहेत. पुढे गणपतीचे अनेक नावं आहेत, काही नावं पहा, फक्त लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. हिरंब, विकट, गौरीनंदन, गौरीसूत, व्यंकटेश. गौरीसूत म्हणजे गौरीचा मुलगा, गौरीचा पुत्र. नंदन म्हणजे सुद्धा मुलगाच.
पुढे पहा, चंद्र, इंदू, शशी, विधू, सोम, हिमांशू, सुधांशू, सुधाकर, निशानाथ, रजनीनाथ. याच्यामध्ये निशानाथ आणि रजनीनाथ पहा, निशा आणि रजनी, यामिनी हे रात्रीचे नाव आहेत, म्हणजे रात्राला समानार्थी शब्द आहे निशा आणि रजनी. मग रात्रीचा नाथ, चंद्र रात्री असतो, निशानाथ. रजनी म्हणजे रात, रजनीनाथ. हिमांशू आणि सुधांशू याच्यावरून थोडंसं यमक जुळणारे शब्द आहेत, लक्षात ठेवा. पुढे सुधाकर, इंदू, शशी, विधू आणि सोम हे एक शब्द लक्षात ठेवा चंद्राचे. चांदणे, ज्योत्स्ना, कौमुदी आणि चंद्रिका. ज्योत्स्ना आणि कौमुदी लक्षात ठेवा, चंद्रिका बरोबर लक्षात राहील. झाड, झाडाचे लक्षात ठेवा तरू आणि वृक्ष. आता तरू आणि वृक्ष बऱ्यापैकी आपल्याला माहीत असतात. पुढे आहे पादप, द्रुम आणि रुख. बघा हे द्रुम आणि रुख एवढे अवघड विचारले जाणार नाही, परंतु तरू, वृक्ष आणि पादप याच्यात विचारला जाऊ शकतो. तरू वृक्ष आपल्याला माहिती आहे, तरू म्हणजे सुद्धा झाड, पादप, पाद म्हणजे पाय, असं लक्षात ठेवा, पायाने पाणी पिणारा म्हणून पादप. पाद म्हणजे पाय, आपण पादुका म्हणतो ना, म्हणजे पायातल्या चपला. मग पाद म्हणजे पाय, पायाने पाणी पिणारा, कारण झाड मुळ्यांनी पाणी पितं, असं लक्षात ठेवा, म्हणजे पादप पण लक्षात राहील तुमच्या. ठीक आहे. पुढे आहे ढग. आपण बघितलं मगाच, पाणी शब्दाचे समानार्थी शब्द पाहिले, जल, अंबू, पय, नीर. मग तसंच आता मगा जसं अंबू ज म्हणजे कमळ बघितलं आपण, तसं अंबू द, पयोद, पयोधर आहे इथं, जलद, पयोद, नीरद. बघा अंबू द आलाय, पुढे जल द, पयो द आणि नीरद. म्हणजे पाण्याचे जेवढे समानार्थी शब्द आहेत ना, अंबू, जल, पय, नीर, त्याला फक्त द लावलाय. मग कसं लक्षात ठेवायचं, हा द जो आहे ना तुमचा, हा ढ सारखाच आहे ना, बघा ना लक्षात घ्या ना, ढ. मग जिथे जिथे द येईल ना शेवटी, अंबू, पय, जल, नीर, तिथं द आला तर त्या दचा काय बनतोय, ढ बनतोय, किंवा ढचा काय बनतोय, द बनतोय. असं ढ आणि द थोडं काय करा, मॅच करा, द आणि ढ, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. द आणि ढची एकदा जोडी लावली, यांना कनेक्ट केलं तर लक्षात राहील की ढगाशी संबंधित शब्द आहेत. अंबू the, the आलाय म्हणजे हा ढ आहे, म्हणजे ढग आहे. अंबुद, पयोधर म्हणजे पाणी धारण करणारा, ढगात पाणी असतं ना. जलद, पयोद, निरद. त्याचबरोबर अब्द, मग कमळाला अब्ज होतं, बघा ज होता शेवटी. अभ्र, घन म्हणजे हे आभाळाशी संबंधित आहे. मेघ, हा मेघ आहे हा.
पुढे ढेकून नावाचा एक शब्द आहे, मतकून आणि खटमल विचारला जाणार नाही शक्यतो, हे बाहेरच्या भाषेतून आलेले शब्द आहे, खटमल वगैरे. पुढे आहे तलाव. आता तलावाला कुठले शब्द आहेत पहा, नेहमी विचारले जाणारे दोन शब्द आहेत, कासार आणि सारस. सारस म्हणजे तलाव, अतिशय महत्त्वाचा शब्द आहे. तलाव, तटाक, तडाग हे लक्षात राहतात, तटाक आणि तडाग. कासार आणि सारस हे लक्षात ठेवा आणि जास्त करून हेच विचारले जातात. तोंड, आनंद, तुंड, वदन आणि मुख आपल्याला माहिती, वदनी कवन घेता म्हणतो ना आपण, मुखी हरी बोलावे. मुख म्हणजे तोंड, वदन म्हणजे तोंड, तुंड म्हणजे तोंड. जसं गणपतीला आपण वक्रतुंड म्हणतो म्हणजे वाकड्या तोंडाचा, वक्रतुंड. आनंद, तुंड, वदन, मुख. दिवस, दिवसासाठी आहे पहा वासर, अह, वार आणि दिन. ठीक आहे, वासर आणि अह लक्षात ठेवा, वार आणि दिन लक्षात राहील. दूध, दुधासाठी आहे दुग्ध, पय आणि क्षीर. क्षीर विचारला जातो बा, क्षीर लक्षात ठेवा. देव, आता पय, पय दुधासाठी सुद्धा आहे आणि पाण्यासाठी सुद्धा आहे, हा एक लक्षात ठेवा. देव, निर्जर, सूर, अमर आणि ईश. ठीक आहे. धनुष्य, धनुष्याचे शब्द विचारले जाण्याची शक्यता असते नेहमी, कमठा आणि कार्मुक. त्यानंतर कोदंड, चाप आणि धनु आपल्याला माहिती, कोदंड, कार्मुक आणि कमठा, क वरून असणारे हे क का को लक्षात ठेवा, धनुष्य शब्द आहे. नदी, तटिनी, तरंगिणी आणि सरिता. मग आपण सारस शब्द पाहिला होता तलावासाठी. बघा, सारस म्हणजे तलाव, सारस म्हणजे तलाव, पण सरिता म्हणजे नदी, हा शब्द महत्त्वाचा आहे बा, इथं गोंधळ करायचा नाही. मराठीमध्ये शिष्यवृत्तीला असेच शब्द टाकले जातात की जिथं गोंधळ जास्त होईल मुलांचा. नवरा आणि नवरी एकाच वेळेस पाहू आपण. कांत, कांता, भरता, भार्या हे शब्द लक्षात ठेवा. कांत म्हणजे नवरा, तर कांता म्हणलं का नवरी, भरता भार्या. त्याचबरोबर भरताबरोबर भ्रतार सुद्धा असतो. भ्राता शब्द वेगळा आहे, भ्राता भाऊसाठी वापरतात, जसे भ्राता भीम म्हणतात ना महाभारतात, भ्राता म्हणजे भाऊ. हा आहे भ्रतार. पती आणि पत्नी तर आपल्याला माहितीच आहे, पती पत्नी. त्याचबरोबर इतर शब्द कोणते आहेत? धव, वल्लभ आणि इकडं कलत्र, दारा, जाया.
पुढे पर्वतसाठी आहे पहा, अचल, नग, अद्री, शैल, गिरी. आता अचल म्हणजे कधी न हलणारा, पर्वत हलू शकत नाही, तो अचल असतो. गिरी, गिरी म्हणजे सुद्धा आपण म्हणतो ना गिरी शिखर, तर गिरी, अचल आणि पर्वत हे तीन शब्द आपल्याला माहीत असतात पर्वताशी संबंधित. माहीत कोणते नाहीत? नग, अद्री आणि शैल. तर हे लक्षात ठेवा. शक्यतो विचारलं तर तुम्हाला अचल आणि गिरीवरच विचारलं जाईल, हे शक्यतो विचारलं जाऊ शकत नाही, पण थोडी revision करताना डोळ्याखालून गेले शब्द तर पर्यायामध्ये आठवण्याचे चान्सेस असतात. पक्षी, पक्षाला पहा द्विज. आता द्विज म्हणजे ब्राह्मणपण, म्हणजे असं म्हटलं जातं की पक्षी दोनदा जन्मतो. आपल्याकडे दशक्रिया विधीला कावळा शिवण्याचा एक प्रकार असतो, म्हणजे तो एक त्या मेलेल्या माणसाचा आत्माच आहे असं समजलं जातं. म्हणजे द्विज म्हणजे काय, दोनदा जन्मलेला. मग पक्षासाठी द्विज. खग, ख म्हणजे आकाश, आणि आकाशात भ्रमंती करणारा म्हणून पक्षाला खग पण म्हणतात. बघा, ख म्हणजे आकाश, लक्षात ठेवा, ख म्हणजे आकाश आणि खग म्हणजे पक्षी. विहंग, विहंग म्हणजे तो आकाशात भ्रमंती करतो ना, भटकतो. त्याचबरोबर अंडज, असं लक्षात ठेवा, अंड्यातून जन्माला आलेले म्हणून अंडज. जसं पंकज चिखलात जन्मलेला कमळ, तसं अंडज अंड्यातून जन्मलेला पक्षी. पाखरू आणि विहग, विहग आणि विहंग दोन्ही लक्षात ठेवा. पाणी मगाच बघितलं आपण, जल, अंबु, पय, नीर, तोय, उदक, सलील, वारी. वारू म्हणजे घोडा, वारू म्हणजे घोडा. हय, तुरक, तुरंगम, वारू पाहिलं ना आपण. पण वारी म्हणजे पाणी. वारी म्हणजे असा शब्द विचारला जाऊ शकतो, जशी पंढरीला वारी जाते वारकऱ्यांची, तर वारी म्हणजे पाणी पण आहे. फक्त हे असे शब्द लक्षात ठेवा, मराठीमध्ये असे किचकटच गोष्टी विचारल्या जातात. पृथ्वी, धरा, मही, क्षमा, रमा. पुढे आहे पोपट, शुक, राघू, रावा. प्रेम, अनुराग, प्रीती, लोभ. फुल, सुम, कुसुम, पुष्प पण असतो, पुष्प म्हणजे फुल. पुष्प आपल्याला माहित आहे, सुम आणि कुसुम. बाण, मग आपण धनुष्य पाहिला, कोमक, कार्मुक, कोदंड, चाप. बाणाला कुठले आहे? तीर माहिती आहे आपल्याला, शर आणि सायक लक्षात ठेवा. वडील, बाप माहिती आहे आपल्याला, काय माहित नसतं? तात.
तातश्री म्हणायचे ना महाभारतामध्ये, तातश्री म्हणजे वडिलांसाठी वापरला जायचा. जनक, जनक म्हणजे सुद्धा बाप. जसं एखाद्या शास्त्रज्ञाने एखाद्या गोष्टीचा शोध लावला तर आपण म्हणतो पेनिसिलिनचा जनक कोण किंवा जीवशास्त्राचा जनक कोण. जनक म्हणजे त्याचा बाप, त्यांनी प्रथम संशोधन केलेलं. जनक लक्षात ठेवा, तात बाप वडिलांसाठी आहे ते. ब्राह्मण मगाच सांगितलं मी, पक्षाला द्विज म्हणतो आपण, तसंच ब्राह्मण म्हणजे पण द्विज. द्वि म्हणजे दोनदा, मग द्विज म्हणजे दोनदा जन्मलेला. त्याचबरोबर ब्राह्मणला विप्र पण म्हणतात. बेडूक म्हणजे दरदूर आणि मंडूक, मंडूक विचारलं जाऊ शकतं. भाऊ मगाच सांगितलं मी इथं तुम्हाला, भाऊ म्हणजे भ्राता, पण भ्रतार म्हणजे नवरा. पुढे आहे भ्राता आणि सहोदर. भुंगा, भ्रमर माहिती आपल्याला, अली माहिती, भृंग माहिती, मिलिंद माहीत असतो. मधुप आणि मधुकर हे दोन लक्षात ठेवा. सूत सुता, तनय तनया, आत्मज आत्मजा, बघा किती सोपे आहेत. तनुज तनुजा, नंदन नंदिनी, दुहिता, इथं मात्र दुहित नाही, कारण ही दुहिता म्हणजे काय, दोन्ही घरचं हित साधणारे, सासरचं आणि माहेरचं, म्हणून मुलीला दुहिता पण म्हणतात. महत्त्वाचा शब्द आहे. बाकी सारखेच आहेत. सूत सुता, तनय तनया, आत्मज आत्मजा, तनुज तनुजा, नंदन नंदिनी. दुहिता एक विशेष शब्द आहे मुलींसाठी. बाकी कन्या वगैरे आहेत, पुत्र पुत्री, ते सोपे आहेत. यज्ञ, त्याला मख, याग आणि होम पण म्हणतात. विचारला तर होम विचारू शकतात. पुढे पाहता राजा. भूवरून जेवढे आहेत ना ते राजाचे नाव आहे, एवढं लक्षात ठेवा. भूमी वगैरे फक्त पृथ्वीसाठी आहेत. बाकी भूपती म्हणजे जमिनीचा पती, भूप, भूपाल, भूमिपाल, लोकपाल, म्हणजे शेवटी पाल आला आणि आधी भूमी काय आलं का समजायचं ते राजाचे नाव आहे. लोकपाल म्हणजे लोकांचा पालन करता, भूमिपाल म्हणजे जमिनीचा रखवाला पालन करता, भूपाल म्हणजे परत आलं जमीन किंवा पृथ्वी, भूप भूपती, भूपेंद्र नरेंद्र नरेश, नृप नृपती, नृप आणि नृपती, पृथ्वीपती म्हणजे सगळ्या पृथ्वीचा राजा. जसं आपण देशाला म्हणतो ना राष्ट्रपती, सगळ्यात प्रमुख जो आहे सर्वोच्च प्रथम नागरिक देशाचा तो राष्ट्रपती, तसं पृथ्वीपती, प्रजापती हे सगळे राजाची नावं आहेत. लक्षात ठेवायला सोपे, मी क्रमाने दिलेत. भूप, भूपती, भूपाल, भूमिपाल, भूपाल, भूपेंद्र, नरेंद्र, नरेश, परत नृप आणि नृपती, पृथ्वीपती आणि प्रजापती. रात्रासाठी मगाच पाहिलं आपण, रात्रासाठी काय रजनी, यामिनी, निशा. निशानाथ आणि रजनीनाथ आपण चंद्रासाठी पाहिलं होतं. पुढे आहे पहा, हे सोडून द्या.
पुढे आहे पहा वल्लरी. वल्लरी म्हणजे वेल आणि लता, सोपे आहेत. वाघ, वाघासाठी व्याघ्र माहिती आहे आपल्याला. शार्दूल फक्त लक्षात ठेवा, वाघाचं नाव आहे शार्दूल. वस्त्र, वसन, अंबर, पट, सोपा आहे. वानर, मर्कट माहिती आहे आपल्याला. कपी आणि शाखामृग लक्षात ठेवा. मृग म्हणजे हरिण, शाखामृग म्हणजे हरिण जसं उड्या मारतं ना, उड्या मारत पळतं. शाखा म्हणजे झाडाची फांदी, मग फांद्यावरून उड्या मारणार हरिणच असं लक्षात ठेवा. कपी म्हणजे वानर कपटी असतं असं लक्षात ठेवा. खरं तर आपण त्याला तसं म्हणणं चुकीचं आहे, आपण वानराचे माकडाचेच वंशज आहे, आपण त्याच्यापेक्षा जास्त कपटी. पण लक्षात ठेवताना लक्षात ठेवा, असं ठेवा, वानर कपटी असतं, त्यालाच मर्कट किंवा माकड पण म्हणतात. शाखामृग म्हणजेच एक प्रकारचं हरिणच, पण कुठं झाडाच्या फांदीला शाखा म्हणतात, त्याच्यावर उड्या मारणार. वारा, वाऱ्याला बघा पवन, मारुत, समीर, समीरन. समीर समीरन लक्षात ठेवा. पवन आणि मारुत सोपे आहे. मारुती का म्हणतात हनुमानाला? कारण तो पवनपुत्र आहे, वायुपुत्र आहे, त्याच्यामुळे त्याला मारुती म्हणतात. कारण मारुत म्हणजे वारा ना, म्हणजेच मारुती म्हणजे हनुमान. पवन, वायूसुद्धा शब्द आहे इथं, आणि भवन अनिल. इथे एक फक्त लक्षात ठेवा, अनल म्हणजे अग्नी आणि अनिल म्हणजे वारा. लक्षात ठेवताना असं लक्षात ठेवा, अनलला अनिल विझवतो. अनल म्हणजे अग्नी, त्याला कोण विझवतंय? अनिल म्हणजे वारा. विष्णूचे काही नाव आहेत, पद्मनाभ, पितांबर, त्रिविक्रम, पुरुषोत्तम, चक्रपाणी, अच्युत. चक्रपाणी लक्षात ठेवा, पद्मनाभ, पुरुषोत्तम लक्षात ठेवा. वीज, चपला, सौदामिनी, तडीत. तडीत वाहक जे घरावर बसवलेलं असतं वीज पडल्यावर, म्हणजे वीज वाहून नेणार, म्हणजे घराला डॅमेज, नुकसान होत नाही घराचं, त्याला तडीत म्हणतात. तडीत म्हणजेच वीज. बाकी चपला आणि सौदामिनी लक्षात ठेवा. तुम्हाला काय विचारलं जाऊ शकतं? चपला किंवा सौदामिनी विचारलं जाऊ शकतं. वेदना म्हणजे शूळ. आपण म्हणतो ना एखाद्याचं प्रगती पाहून दुसऱ्याचा पोट शूळ उठला, म्हणजे त्याच्या पोटात वेदना झाल्या, पोट दुखायला लागलं. शूळ म्हणजे वेदना. शिव म्हणजे शंकराचे नाव आहे ते. त्र्यंबक, रुद्र, पर्वतीश, सॉरी पार्वतीश म्हणजे पार्वतीचा नवरा, पार्वतीचा ईश्वर म्हणून पार्वतीश म्हटलंय. महेश्वर, महान असा ईश्वर. सांब, शिवाला सांब पण म्हणतात, लक्षात ठेवा. त्रिनेत्र, दिगंबर. पुढे आहे शेष. शेष म्हणजे अनंत, वासुकी, लक्षात ठेवा. शेतकरी, कृषक, कृषीवल्य. किसान देणार नाही कारण किसान हिंदी शब्द आहे. समस्त, सर्व आणि अखिल लक्षात ठेवा. अखिल, निखिल, सर्व, सगळे. समुद्र परत आला आता पाण्याशी संबंधित. बघा पाण्याशी संबंधित आपण ढग एक पाहिला आणि समुद्र एक.
इथं उदधी, धी आला का समुद्र हे लक्षात ठेवा. मग आता मी कसं लक्षात ठेवलं होतं, सर्वात जास्त पाण्याची उपलब्धी कुठं असते? उपलब्धी, उपलब्धी कुठं आहे? समुद्रात. म्हणून समुद्र, उदधी, जलधी, पयोधी, पय म्हणजे पाणी, पयोधी, अंबू म्हणजे पाणी, अंबुधी, वारीराशी आणि रत्नाकर. सगळ्यात जास्त विचारलं काय जाते माहिती आहे का? समुद्राला रत्नाकर विचारलं जातं. सागर, सिंधू, रत्नाकर. संघर्ष म्हणजे कलह. सह्याद्री, सह्य पर्वत, सह्याचल. अचल म्हणजे पर्वताशी संबंधित शब्द आहे, सह्याचल. गिरी पर्वताशी, सह्यगिरी. पर्वत बघा पर्वताचेच नाव आहे शेवटी, पर्वत, अचल आणि गिरी, फक्त सह्य लावलंय, सह्य पर्वत, सह्याचल, सह्यगिरी. सिंहाला केसरी म्हणतात, त्याचबरोबर मृगेंद्र आणि मृगराज पण म्हणतात. मृगराज म्हणजे हरणांचा राजा असं ध्यानात ठेवा. मृग म्हणजे पण इथं हरिण, मृगेंद्र हरणांचा देव, जंगलचा राजा सिंह असं लक्षात ठेवा. मृगेंद्र, मृगराज, केसरी, पंचानन. श्री, अबला, ललना, वनिता, अंगना, कामिनी हे थोडं पाठ करा. अबला, ललना आणि वनिता. सुंदर, ललित, रमणीय, अभिराम, मनोहर आणि रम्य. पुढं आहे सूर्य. सूर्याला खूप नाव आहेत पहा, सविता, प्रभाकर, दिनकर, भास्कर, रवी. जे माहीत नाही ते फक्त मी दिले तिथं. अर्क, भानू, चंडाशू, दिनमणी, सहस्रकर म्हणजे हजारो हात असलेला. सहस्रकर म्हणजे ते किरण आहेत ना, कर म्हणजे किरण, कर म्हणजे हात, तसं कर म्हणजे किरण पण. सूर्याला कितीतरी किरण असतात, कर असतात, म्हणून त्याला सहस्रकर पण म्हणतात. सहस्ररश्मी, मार्तंड आणि वासरमणी. क्षेम, कल्याण, हित विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवा. सोने, कनक, कांचन्य, हिरण्य आणि हेम. हेम आणि क्षेममध्ये गोंधळ करू नका. क्षेम म्हणजे कल्याण, हित, तर हेम म्हणजे सोने, लक्षात ठेवा. हेम म्हणजे सोने. बाकी हिरण्य, कांचन आणि कनक लक्षात ठेवा, हा एक महत्त्वाचा शब्द आहे. हत्ती, हत्तीचे नाव गज, कुंजर, वारण, नाग. नाग म्हणजे जसं सापाचा प्रकार आहे, सापाला नाग म्हणत नाही, नाग म्हणजे हत्ती हे लक्षात ठेवा. हरिण, मृग, कुरंग, सारंग. मृग तर आपल्याला माहिती आहे, कुरंग आणि सारंग लक्षात ठेवा. सारंग म्हणजे हरिण. हात, पाणी, भुज, त्याबरोबर बाहू, कर हे पण शब्द आहेत. बाहू आणि कर माहिती आहे आपल्याला, पाणी आणि भुज. पाणीला पहिली वेलांटी आहे इथं, कारण पाणीची दुसरी वेलांटी म्हणलं तर पाणी म्हणजे जल.
होडी, तर, नाव आणि नौका. तर मुलांना हे होते समानार्थी शब्द जे की रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाचे आहेत. बघा, सगळे शब्द आपले पाठ नसतात, डोळ्याखालून नजरेखालून एकदा गेले तरी पण पर्यायामधील एक दोन शब्दावरून आपण उत्तर सहज काढू शकतो. जरी काय वाटत असेल तर पुन्हा एकदा त्याची revision व्हावी म्हणून अजून एकदा व्हिडिओ पहा. आवडल्यावर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. मला कमेंटमध्ये कळवा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. बाकी परीक्षेसाठी सगळ्यांना शुभेच्छा.